सिंधुदुर्ग जिल्ह्यात नांदगावपासून अंदाजे 10 किलोमीटर अंतरावर सावडाव येथे एक अतिशय उत्कृष्ट असा वॉटरफॉल आहे आणि हा वॉटरफॉल निसर्गरम्य अशा परिसरामध्ये असून हा वॉटरफॉल खूप सेक्युअर्ड आहे आणि इथे आपल्याला सहज आपण पाण्याखाली जाऊन मस्तपैकी मजा करू शकतो, भिजू शकतो आणि हा सुरक्षित वॉटरफॉल असल्याने इथे पर्यटकांची देखील गर्दी असते. आता आम्ही इथं आलो आहोत त्यावेळी जरा पावसाळा आता कमी होत आलेला आहे. ऑगस्ट महिन्याचा शेवटचा आठवडा असल्यामुळं गर्दी कमी आहे, पण पाणी देखील कमी आहे. बऱ्याच वेळा हा संपूर्ण फुल्ल ज्यावेळा वॉटरफॉल असतो त्यावेळा आपल्याला तिथे पाण्याखाली जाणं शक्य नसतं, पण आता आम्ही निवांतपणे ह्या पाण्याखाली जाऊन डुंबू शकलो, भिजू शकलो आणि आम्ही या वॉटरफॉलचा खूप आनंद घेतला.
तुम्ही भिजणार नाही? पुढे याव.
तर असा हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली आणि नांदगाव याच्यामध्ये आतल्या बाजूस सावडाव या गावी हा वॉटरफॉल आहे. आपण ज्यावेळी कोकणात जाल त्यावेळा हा वॉटरफॉल नक्की पहा. धन्यवाद.
हो, हात अहो काय नाही, तिथं भ्यायचं काय नाही, मी हात नाही काय नाही.
पोहायला येत नाही मला.
नाही, मी तुम्हाला नेतो, थांबा.
मला पोहायला येत नाही.
नाही, मी नेतो. भिजायला काय लागत नाही, म्हणजे हे घाबरायचं काही कारण नाही. मागच्या वेळी इथपर्यंत पाणी होतं, होय की नाही?
होय. अहो, मागच्या वेळेला चार वेळा फिरून आली मी भिजून.
मागच्या वेळी इथपर्यंत पाणी होतं, होय की नाही?
होय. अहो, मागच्या वेळेला चार वेळा फिरून आली मी भिजून.